नमस्कार, मी मच्छिंदर गोरे. आपले शास्त्र या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आपले जे शास्त्र आहे ते शास्त्र इथं आपण आता समजून घेतो आहे. मग आपण पितृऋण बघितलं, तर देवऋण म्हणजे काय आणि देवऋणातून सुटका होण्यासाठी माणसाला काय उपाय केला पाहिजे? तर शास्त्रात सांगतं की पाऊस पडतो, उन्हाळ्यात उष्णता असते, हवा वायू वाहत असते, पृथ्वी सर्वांना धारण करते, रात्री चंद्र, दिवसा सूर्य सर्वांना प्रकाश देतो. त्यामुळं सर्वांच्या जीवनक्रिया सुरळीत होत असतात. हे सर्व आपणार देवऋणी आणि हे सर्व देवामुळे होतं. हवा येते, पाऊस येतं, जे सर्व काय होतं ते भगवंतामुळे होतं आणि ते देवाचं आपल्याला काय ऋण आहे. म्हणून हवन, यज्ञ इत्यादी आपण केलं पाहिजे. हवन, यज्ञ इत्यादी केल्यामुळं देवता काय होतात? पृष्ठ होतात. की यज्ञामध्ये स्वाहा असं होऊन टाकणं म्हणजे देवाच्या तोंडाला मुखामध्ये काय देणं? जेवण देणं, घास देणं. म्हणून यज्ञ केला पाहिजे. म्हणून आपण यज्ञ केल्यामुळं की हवन केल्यामुळं आपण या देवऋणातून काय होऊ शकतो? मुक्त होऊ शकतो. जय हरी.